रेसिपीला आपण स्टार्ट करतोय. आता तेल ओतलं आहे दोन चम्मच आणि आपण नदीमधला आपण मासे पकडलेले हे बघा. आणि कांदा बिंदा सगळं वाटलं आहे आपण आणि आपण आता टाकणार आहोत. पहिला कांदा टाकला आणि ते आपण आता परतून घेतोय. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकतोय आपण. आता आम्ही लसूण टाकतोय. कांदा, लसूण आणि कढीपत्ता आता टाकला आहे आम्ही. लास्टला आम्ही टॅमॅटो आम्ही टाकणार आहोत. साधी रेसिपी आहे पण खूप छान होते. मासे चविष्ट लागतात मस्तपैकी. आणि आमच्या कुकला तुम्ही दाखवतायत का? आणि आम्ही एक चम्मच मसाला टाकतोय, घरगुती मसाला. त्याच्यानंतर आम्ही हळद हळद टाकतोय एक चम्मच. त्याच्यानंतर आम्ही मीठ टाकणार आहे चवीनुसार. आणि खूपच झणझणीत मस्त वास आलाय. ग्रेव्ही झाली आमची. आता मीठ टाकलं आहे एक चम्मच मीठ चवीनुसार. आणि आज झणझणीत सुगंध सुटला आहे आमच्या रेसिपीला. आणि आता लास्टला खोबरा आणि कांदा यांचं वाटण आम्ही टाकणार आहोत. तुम्ही बघताय खोबरा आणि कांदा याचं वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये लावून आणि मस्त ग्रेव्ही झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आमच्या कुकने खूपच मेहनत घेतलेली आहे.
आणि आम्ही आता बघू, तुम्ही बघू शकताय तर आता झणझणीत आणि आमची रेसिपी होते आणि त्याला थोडासा कड आलाय. आणि आमच्या कुक म्हणजेच तुमचं नाव?
रेश्मा रमेश कांबळे.
ओके, तर आता मासे टाकतायत, तुम्ही बघू शकतायत. आता आपण परतवून घेणार आहोत. किती टाइम लागेल शिजवायला? किती टाइम लागेल शिजवायला?
दहा मिनटं.
दहा मिनटं. दहा मिनटात आपली रेसिपी होणार आहे, तुम्ही बघू शकताय. दहा मिनटामध्ये आपण आता तुम्ही बघू शकताय चांगला फ्लेवर आला आहे, लाल लाल, आणि मस्त ग्रेव्ही झाली आपल्या माशाची. आणि आपण आता टेस्ट करायला जाणार आहोत. तर आपण दोन मिनटातच आपण हे आपण उतरणार गॅसवरून आणि आपण करणार आहोत टेस्ट. ओके, आता आपली रेसिपी तयार झाली आहे माशाची आणि आपण आता मी स्टार्ट करतोय. बघतोय कशी झाली आहे रेसिपी आपली. ग्रेव्ही पद्धतीमध्ये आपली केलेली आहे रेसिपी, तुम्ही बघू शकताय. खूपच छान झाले आहे, ग्रेव्ही मस्त लागते, तिखट पण नाही काय नाही, पण मस्त झाले, मला खूप आवडले. आज आम्ही मासे पकडायला गेलो होतो, अचानक आमचा प्लॅन झाला नदीत मासे पकडायचा, तर आमचा हा प्लॅन आमचा सक्सेस झाला. तर मला खूपच आवडला, मुलांना पण खूपच आवडले. मासे आपल्याला मिळाले चांगले आणि मुलं पण खुश झाली, कारण की पावसाचं वातावरण होतं, पाऊस येत जात होता, त्याच्यामुळे मासे पण भेटत नव्हते. काही मासे मिळाले. आणि ही रेसिपी बनवायला आम्हाला मदत केली रेश्मा रमेश कांबळे यांनी, तर खूपच छान बनवली. तर त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांच्यामुळं हा रेसिपी बनवण्यात आली, कारण की आम्ही तर लगेच आम्हाला पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना आम्ही सांगितलं.